नमस्कार मंडळी, आज मन्याला जाऊन जवळपास अकरा दिवस झालेले आहे. कालच मन्याचा सप्तहिंद केसरी मन्याचा दसक्रिया विधीचा कार्यक्रम आणि कार्यक्रमात आलेले सर्व गाडा मालक, बैलगाडा प्रेमी आणि मन्याचे खूप असे प्रेमी होते की ते लांब लांबून आलेले आणि मन्याला खूप असे भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी उपस्थित होते. आज नानांच्या निवासस्थानी आज आलेलो इथं. आज नानांच्या आणि त्यांच्या आईच्या मन्याबद्दलच्या काय भावना आहे त्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. तरी सर्व गाडा मालक, मन्याप्रेमी यांच्याकडून सप्तहिंद केसरी मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मावशी, तुम्हाला दोन मुलं आहे. तिसरा मुलगा मन्या नंदीच्या रूपामध्ये आलता.
हो,
मन्या आता आपल्यात नाही आहे. तुमच्या भावना काय सांगतात आज?
काय भावना बिवना सगळेच मन्यामध्ये लुप्त झालं, सगळ्या दुःखच देऊन गेलाय मन्या सगळ्यांनाच.
तुमच्या आयुष्यात मन्या आल्याच्या काही आठवणी?
मन्याच्या खूप आठवणी, जिथं जाईल तिथं मन्या आहे आम्हाला, इतक्या आठवणी आहेत त्याच्या. सगळा बंगला त्याने ट्रॉफ्यांनी भरवलाय, वर खाली आतल्या बाजूनी, जिथं कुठं गोठ्यावर जिथं जाईल तिथं मन्याच्या आठवणी. पण प्रत्येक यात्रेच्या आठवणी, बाहेर गाड्या, बाहेर निघलं तर गाड्या गाड्या, घरात आलं तर ट्रॉफ्या, कोठ्यावर गेलं तर ट्रॅक्टर, पिकअप, म्हणजे सगळ्या मन्याच्याच आठवणी.
नाना, आज आपल्यात मन्या नाही आहे. मन्या पर्व आता जवळपास संपलेले. सगळ्यांना एकच उत्सुकता आहे आता, जुनाट गाडा मालक राजूशेठ वसंतराव जवळेकर ही बारी आता घाटात परत कधी पाहायला भेटेल?
लवकरात लवकर भेटान, आमचे प्रयत्न चालू आहेत. देणार देणारा पण तो आहे आणि घेणारा तो आहे, लवकरच चालू होईल.
सर्वांना एक उत्सुकता लागलेली आहे, कारण मन्याची बारी बघण्यासाठी घाटाका तुडुंब भरलेला आहे. आज राजूशेठ वसंतराव जवळेकर ही गाडी बारी जर घाटात जर पुकारली तर पुन्हा एकदा घाट तुडुंब भरणार आणि ती बारी पाहण्यासाठी असंख्य प्रचंड प्रमाणात लोकांची गर्दी परत एकदा पाहायला भेटणार आहे.
थोड्याच दिवसात ते आमचे प्रयत्न चालू आहेत. सगळ्या ज्या प्रेक्षक, गाडा शौकीन, गाडाप्रेमी, बैलगाडा मालक त्यांच्या आशा लवकरच लवकर देवाने पुऱ्या करावा, आमचे प्रयत्न चालू आहेत आणि लवकरात लवकर आम्ही प्रयत्नात येईल, लवकरात लवकर बारी घाटात येईल.
म्हणजे मन्या पर्व दुसरे हे लवकरच चालू होईल आणि हे सर्व गाडा मालक मन्याप्रेमी यांना लवकरच पाहायला भेटेल.
हो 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 हो.
तर मंडळी, पुन्हा एकदा सप्तहिंद केसरी मन्याला सर्व गाडा मालक, सर्व मन्याप्रेमी, सर्व बैलगाडा शौकीन यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.